दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, ही कोणती कविकल्पना नसून हे एक वास्तव आहे. हे दिल्लीत भरणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाने आपल्याला दाखवून दिले आहे. दिल्लीमध्ये भरणाऱ्या या 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या साहित्य संमेलनाचे औचित्य साधून मी मराठी भाषा व्याकरण अभ्यासक व मराठी भाषा संशोधक म्हणून मराठी माणसाला निवेदन करते की आपल्या मराठी माणसांची मुलं सर्रासपणे इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिक्षण घेत असली तरीही आपण आपल्या मुलांशी घरात आणि दारात इंग्रजी भाषेत न बोलता त्यांच्याशी अट्टहासाने व जाणीवपूर्वक मराठी भाषेतच बोलले पाहिजे. या नवीन पिढीला समृद्ध मराठी भाषेचा वारसा देणे ही आपली जबाबदारी नसून हे आपले आद्य कर्तव्य आहे. याचे भान प्रत्येक मराठी माणसाला असायला हवे. चला तर मग मराठी भाषेला ज्ञान भाषा बनवण्याची सुरुवात ही आपण आपल्या घरापासून करूया आणि या नवीन पिढीला समृद्ध मराठी भाषेचा वारसा देऊया व मराठीला अधिकाधिक समृद्ध बनवूया. जय मराठी, जय महाराष्ट्र.